नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक महादेव तळेकर, स्वराज्य पक्षाचा जिल्हा प्रमुख तसेच राजर्षी प्रतिष्ठान भोसे तालुका पंढरपूरचा अध्यक्ष. स्वराज्य पक्षाच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं राजर्षी प्रतिष्ठान भोसे आयोजित सर्व जाती धर्मातील लोकांना व्यावसायिक अनुदान व 0% व्याजदराने व्यावसायिक कर्ज सहजरित्या उपलब्ध व्हावे म्हणून महामंडळांचा महाएक्स्पो, सर्व महाराष्ट्रातील 13 शासकीय महामंडळांचा महाएक्स्पो बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रायगड लॉन्स, भोसे तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. शासनाच्या महामंडळांच्या ज्या योजना आहेत, सर्वसामान्य लोकांना 0% व्याजदराने कर्ज देणे, व्याज परतावा सुमारे 12% व्याजदराने व्याज परतावा देणे, जवळजवळ 50% पासून 100% लोकांना अनुदान देणे, अशा अनेक वेगवेगळ्या योजना सर्व जाती धर्मातील लोकांना शासकीय महामंडळाच्या माध्यमातून दिल्या जातात. पण काही एजंट, अधिकारी आणि नेत्यांच्या माध्यमातून या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत. त्यामुळं हा महामंडळांचा महाएक्स्पो हा सोलापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांपर्यंत या महामंडळाच्या सर्वच्या सर्व योजना, मुलांच्या शिष्यवृत्ती, शैक्षणिक कर्ज, 50,000 पासून 15 लाखापर्यंत असलेलं वैयक्तिक कर्ज, तसेच 10 लाखापासून 50 लाखांपर्यंत असलेलं गट कर्ज, मग ते महिलांच्या बचत गटासाठी असेल किंवा पुरुषांच्या बचत गटासाठी असेल, अशी वेगवेगळ्या पद्धतीची कर्ज आणि अनुदानाची योजना ही सर्व महामंडळे करतात. महामंडळाला जास्त कागदपत्रे लागतात म्हणून लोक महामंडळाकडे जात नाहीत. त्यामुळं सर्वच्या सर्व कागदपत्रे एकाच ठिकाणी मिळतील अशी व्यवस्था रायगड लॉन्स भोसे या ठिकाणी या महामंडळ महाएक्स्पोच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी सर्व महामंडळाचे जिल्हास्तरीय, विभागस्तरीय अधिकारी असतील, 14 बँकांचे सर्व मॅनेजर्स आणि उच्चस्तरीय अधिकारी या ठिकाणी असतील. वाहनांची प्रात्यक्षिकं किंवा ज्यांना वाहनं पाहिजे, ट्रॅक्टर पाहिजे, कमर्शियल वाहनं पाहिजे, ती सर्व वाहनं या ठिकाणी असणार आहेत. सर्वच कंपन्यांची वाहनं या ठिकाणी असणार आहेत. तसेच शासकीय दाखले काढण्यासाठी महाई सेवा केंद्राची व्यवस्था इथेच असणार आहे. ज्यांना मोठे उद्योग करायचे आहेत त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे CA असणार आहे. तसेच आपल्याला काही नोटरी करायची असेल तर त्या ठिकाणी नोटरी पब्लिक ॲडव्होकेट सुद्धा असणार आहे. त्यामुळे ही सर्व कागदपत्र एकाच ठिकाणी उपलब्ध असू शकतात. त्यामुळे आपण येत असताना आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला आणि किंवा जातीचा दाखला इत्यादी कागदपत्रे, रेशन कार्ड इत्यादी दाखले आपण येताना घेऊन यावे. उर्वरित कागदपत्रे तुम्ही या ठिकाणी सुद्धा काढू शकता. त्याच पद्धतीने या ठिकाणी माहिती घेऊन, शासकीय महामंडळाची माहिती घेऊन तुम्ही घरून सुद्धा फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी, सर्वसामान्य लोकांपर्यंत ह्या योजना जाण्यासाठी आम्ही हा छोटासा समाजसेवेचा प्रयत्न या ठिकाणी राजर्षी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ, महात्मा फुले मागास वर्ग SC साठी असलेलं आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती आर्थिक विकास महामंडळ की जे VJNT साठी आहे, इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ की जे OBC साठी आहे, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव आर्थिक विकास महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर कंसात लिंगायत आर्थिक विकास महामंडळ, संत सेना महाराज केश शिल्पी कंसात नाभिक आर्थिक विकास महामंडळ अशी 13 शासनाची महामंडळे व त्यांच्या सर्व कंपन्या या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे, नामदार बच्चू कडू साहेब, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, अभिजित आबा पाटील साहेब, शिवतेज सिंह मोहिते पाटील साहेब, इतिहासकार डॉक्टर श्रीमंत कोकाटे साहेब, तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व या नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील सर्व स्वराज्य पक्षातील सर्व पदाधिकारी, सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव, तसेच सर्व स्वराज्याचे उपाध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, तालुका अध्यक्ष हे सर्वच्या सर्व पदाधिकारी सुद्धा या महामंडळ महाएक्स्पोसाठी हजर राहणार आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य सर्व जाती धर्मातील लोकांसाठी असलेल्या सर्व योजना सर्वांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून एजंट पासून या सर्व महामंडळांची मुक्तता व्हावी या हेतून हा महामंडळाचा महाएक्स्पो हा आम्ही या ठिकाणी भरवलेला आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्वांना विनंती आहे की आपण या महामंडळ महाएक्स्पोचा लाभ घ्यावा. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी या सर्वच्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध असतील. धन्यवाद. Thank you. महामंडळाच्या माध्यमातून, या महाएक्स्पोच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उद्योजक करण्यासाठी, सर्वसामान्यांना व्यावसायिक करण्यासाठी हा आम्ही छोटासा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. ज्यांना जेसीबी घ्यायचा आहे, ज्यांना ट्रॅक्टर, ज्यांना गाड्या, इर्टिका, स्कॉर्पिओ किंवा रिक्षा घ्यायची आहे, अशा अनेक सगळ्या कंपन्यांच्या गाड्या, वाहनं आपण कमर्शियल व्यावसायिक म्हणून आपण घेऊ शकतो. त्याच्या माध्यमातून आपण व्यवसाय करू शकतो. तसेच ज्यांना शैक्षणिक कर्ज पाहिजे, परदेशासाठी जाण्यासाठी शैक्षणिक कर्ज पाहिजे, ज्या माता भगिनी बचत गटांच्या माध्यमातून आता सध्या हजारो रुपयांची उलाढाल करतायत, उद्या लाखो रुपयांची उलाढाल करायची असेल, ज्यांना दुकान टाकायचं असेल, ज्यांना गाईचा गोठा टाकायचा असेल, ज्यांना डेअरी टाकायची असेल, ज्यांना कुक्कुटपालन मत्स्य व्यवसाय करायचा असेल, अशा सर्वांसाठी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध होऊ शकतं की ज्यांना बँका सुद्धा कर्ज देऊ शकतात. अशा या महामंडळ महाएक्स्पोसाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.